नमस्कार, मी आज बनवणार आहे वाटाण्याच्या पुऱ्या. त्यासाठी इथे मी पाव किलो वाटाणे घेतलेत. आता मी वाटाणे स्वच्छ धुवून घेते. वाटाणे माझे स्वच्छ धुवून झालेत. आता मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटाणे टाकलेत, आल्याचे छोटे छोटे तुकडे टाकलेत, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या पण छोट्या छोट्या बारीक कापून घेते, म्हणजे त्या जाड राहणार नाहीत. आता मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता पाणी न टाकता मी वाटण वाटून घेते. हे माझं वाटण वाटून झालेलं आहे. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, तेल टाकते. आता ही जी मी वाटाण्याची पेस्ट बनवलेली आहे ती मी आता कढईत टाकते. आणि अगदी फक्त थोडंसं भांडं धुवून जेवढं पाणी निघेल तेवढंच फक्त कढईत टाकते. आता मी हिंग टाकते, छोटा एक चमचा धना पावडर टाकते, छोटा एक चमचा जिरं पावडर टाकते, थोडीशी हळद टाकते, एक चमचा लाल मिरची पावडर टाकते, गरम मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते आणि सगळं मिक्स करून घेते. आता झाकण ठेवून मी भाजी शिजवून घेते. तर ही भाजी शिजवून झालेली आहे. आता भाजी मी थंड करून घेते. आता भाजी थंड होते तोपर्यंत मी आता पुरीची तयारी करते. मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी मैदा घेतला आहे आणि अर्धी वाटी मी बारीक रवा घेतला आहे. आता मी मीठ टाकते, 1-2 चमचे तेल टाकते आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित छान असं मळून घेते. पीठ माझं व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता मी ते 10-15 मिनटं झाकून ठेवून देणार आहे. आता इथे भाजी माझी थंड झालेली आहे. भाजी मी आता प्लेटमध्ये काढून घेते आणि भाजीचे मी आता छोटे छोटे गोळे तयार करून घेते.
आता इथे मी पीठ घेते आणि परत व्यवस्थित मळून घेते. आता पिठाचे पण मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. आता पुरी करण्यासाठी मी एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. गोळा थोडासा पसरवून मी आता त्याच्यात वाटाण्याचा भाजीचा गोळा टाकणार आहे. माझे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता मी पुरी लाटायला घेते. पुरी मी कडेकडेनेच लाटून घेणार आहे, मधून नाही लाटायची, नाही तर ती फाटेल. थोडीशी जाडसर लाटायची. आता गॅसवर मी कढई ठेवली आहे, कढईत तेल टाकते. तेल गरम झालं आहे, आता मी तेलात पुरी टाकते.
आता माझ्या सगळ्या पुऱ्या त्या करून झालेल्या आहेत. आता मी प्लेटमध्ये पुऱ्या घेते आणि पुरीबरोबर खाण्यासाठी मी बटाट्याची भाजी पण केली आहे, पण त्याचा व्हिडिओ मी वेगळा केलेला आहे, नाहीतर व्हिडिओ मोठा झाला असता हा. त्याचा व्हिडिओ मी वेगळा आहे. आता मी पुरी एक तोडून दाखवते. पुरी आतून छान अशी सॉफ्ट झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.